सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
यशवर्धनजी राणे, सर्वच अरविंदजी, आपले प्रवक्ते रत्नाकर जोशीजी, नार्वेकरजी, बाकी सगळ्यांची नावं घेत नाही, थोडं ऑलरेडी घाईमध्ये आहे. सर्व माझे युवा सेनेचे बांधव, खास करून उपस्थित माझ्या ताई, छोट्या माझ्या कार्यकर्त्या, आज खऱ्या अर्थानं एक आनंदाची बाब आहे. आज मुंबईवरून इकडे आलो आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी जेव्हा आपल्याला कुठेतरी आपण त्या ठिकाणचे नसूनही इतकं प्रेमाने आपल्याला भेटतात, त्या ठिकाणी आपला आदर सत्कार करतात. खऱ्या अर्थानं मी आपले सर्वांचे आभार मानतो. आपण जो आदर सत्कार केला त्याबद्दल. आपण म्हणालात वेळात वेळ काढून आज राष्ट्रीय सचिव म्हणून आज जम्मू काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत, किंबहुना कन्याकुमारीच्या पुढे सुद्धा आज शिवसेना आज पोचलेली आहे. आज जी बेटं आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला शिवसेनेचे झेंडे, शिवसेनेचे राज्यप्रमुख त्या ठिकाणी नेमलेले आहेत. आणि खास करून हे सांगावं वाटेल की काश्मीरमध्ये पुंछ, कुपवाडा जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेनेचे सरपंच सुद्धा मी आज मुस्लिम बनवलेले आहेत. म्हणजे जे आजपर्यंत कधी पूर्वी बाळासाहेब असताना जे जमलं नव्हतं, श्रीनगरमध्ये ज्या लाल चौकामध्ये तिरंगा फडकवण्याची परमिशन नव्हती, आपण पाहिलं असेल माननीय मुख्यमंत्र्यांना घेऊन सगळ्यात पहिली 12 ते 13 राज्य प्रमुख आपल्या नॉर्थचे त्यांना बोलावून त्या ठिकाणी लाल चौकामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची सभा ही पहिल्यांदा कोणी घेतली असेल तर ती मी घेतली. आणि त्यामुळे पूर्वी शिवसेना खऱ्या अर्थानं माननीय बाळासाहेब असताना पसरू शकत होती, परंतु त्या ठिकाणी मी लक्ष दिलं नाही. परंतु तरी देखील आज 23 राज्यांमध्ये आपण आज शिवसेनेचा प्रसार केलेला आहे. आज अमरावती जो माझा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण काम करतो आहोत. युवा सेना म्हटली तर माझ्या जवळचा विषय, कारण युवा सेनेची बांधणी सगळ्यात पहिले जर कोणी केली असेल ती युवा सेनेचं नाव जर कोणी दिलं असेल तर आदित्य ठाकरे बरोबर सगळ्यात पहिलाच कोण होतो तो मी होतो. आदित्य ठाकरेची पहिली रॅली युवा सेनेची कुठे झाली तर ती अमरावतीला झाली. आदित्य ठाकरेची दुसरी रॅली कोणी केली, कुठे केली तर ती मालाड ते कांदिवली ही मी केली. म्हणजे ही युवा सेनेची सुरुवात युवा सेनेचे टी शर्ट छापण्यापासून, युवा सेना नाव व्हाईट शर्टवर कशा पद्धतीने ऑरेंज आणि त्याची कॅप असेल, ही सगळी बांधणी मी स्वतः हाताने केली.
आणि त्यामुळे युवा सैनिकांचे जेवढे जेवढे तेव्हा मिटिंगा व्हायच्या, त्यांचे पदाची वाटणी व्हायची, त्याचे इंटरव्ह्यू व्हायचे, मी हा सगळ्यात पहिला होतो जो ते इंटरव्ह्यू घ्यायचो, त्या ठिकाणी पदं वाटप करायचो. आणि खऱ्या अर्थानं युवा सेनेचं मूळ हे मी मुळात रोवलंय आणि त्यानंतर आज ही युवा सेनेची सुरुवात कुठेतरी झालेली आहे. आणि त्यामुळे आज युवा सेना म्हटलं तर मला अतिशय जवळचं. आज जरी आम्ही गेले कितीतरी वर्ष राजकारणामध्ये असलो, आज राजकारण गेले माझ्या रक्तातच, वडील 5 वेळा खासदार मंत्री राहिलेले आहेत, परंतु लहानपणापासून राजकारण बघता तर 2009 पासून आमदार म्हणून काम करत असताना उदयजी सामंत आणि दीपकजी केसरकर हे माझे सोबती त्या ठिकाणी आम्ही विधानभवनामध्ये काम करत होतो. जरी दोघं तेव्हा आमच्या पक्षामध्ये नव्हतो तरी सुद्धा मैत्रीचे संबंध, आमचे सलोख्याचे संबंध आमचे दोघांशी राहिलेले आहेत. आणि सुदैवाची बाब, आज दोघेच्या दोघं आज आपल्याबरोबर एका पक्षामध्ये काम करतात, हा सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. आणि खऱ्या अर्थानं माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे मुख्यमंत्री आहेत त्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा बळ देण्याचं काम हे दोघं मंत्री करत असतात. आणि Ratnagiri sindhudurgमध्ये दोन असे चांगले नेते आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या लोकसभेमध्ये नक्कीच त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार देण्यात यावा ही मागणी आपली राहीलच. माननीय शिंदे साहेबांनी सुद्धा तशी मागणी त्या ठिकाणी अमितभाई शहांना केलेली आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार असेल. आणि हे दोघं जेव्हा सक्षम मंत्री आपल्यासोबत आहेत, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत आणि आपल्यासारखी युवा सेनेची चांगली टीम आपल्यासोबत आहे, नक्कीच त्या ठिकाणी विजय हा शिवसेनेचाच होईल यामध्ये मला अजिबात शंका वाटत नाही. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपले युवा सेनेचे जे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना एवढीच विनंती करतो, आपल्या पक्षातले मतभेद बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र मिळून काम केलं आणि जे पण उमेदवार त्या ठिकाणी शिवसेना माननीय एकनाथजी शिंदे साहेब देतील त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून आपण त्यांना निवडून द्यावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. थोडा घाईत असल्यामुळे माझ्या शब्दांना लवकरात लवकर विराम देतो आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आल्यावर जो आदर सत्कार केला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.